दहावीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण गोव्यात पेढे बनवण्यासाठी परराज्यातून आणलेला मावा आरोग्यास हानिकारक असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई केली. दोन दुकानांवर छापा टाकून अधिकाऱ्यांनी 1,89,000 रुपयांचा 540 किलो मावा जप्त करून त्याची विल्हेवाट लावली. दुधापासून बनवलेले खाद्यपदार्थ साठवण्यासाठी विशेष पद्धतीनं दक्षता घ्यावी लागते. त्यासाठी मडगावच्या व्यापाऱ्यांना प्रशिक्षण देखील देण्यात आलंय. पण या प्रशिक्षणावर पाणी सोडून हे व्यापारी झटपट पैसा मिळवण्याच्या नादात लोकांचं आरोग्य धोक्यात घालत असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. गोव्यात 7 एप्रिल रोजी इयत्ता दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला. दहावी म्हटलं की विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण परीक्षा. साहजिकच परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थी पेढे वाटून तोंड गोड करत असतात. या दिवशी पेढ्यांना मोठी मागणी असते. याच पार्श्वभूमीवर दोन मिठाई विक्रेत्यांनी पेढे बनवण्यासाठी परराज्यातून दुधापासून बनवलेला मावा आणला होता. पण योग्य तापमानात या माव्याची वाहतूक करावी लागते. तसंच त्याचं पॅकिंग देखील योग्य प्रकारे करावं लागतं. दुधाचे पदार्थ जास्त काळ टिकत नाहीत. ठराविक कालावधीत ते वापरावे लागतात, नाहीतर ते आरोग्यास घातक ठरतात. म्हणूनच मावा कधी तयार केला, त्याचा टिकण्याचा कालावधी किती, ही सगळी माहिती पॅकिंगवर लिहिणं बंधनकारक करण्यात आलंय. या सगळ्या विषयांचं प्रशिक्षण मडगावातील मिठाई बनवणाऱ्या व्यापाऱ्यांना देण्यात आलंय. असं असताना देखील 540 किलो मावा अयोग्य पद्धतीनं पॅकिंग करून दुकानात ठेवण्यात आल्याचं अन्न व औषध प्रशासनाला आढळून आलं. या पॅकिंगवर उत्पादनाची कसलीच माहिती लिहिण्यात आली नव्हती. त्यामुळं सगळा मावा जप्त करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली आहे. सगळं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देऊन देखील या व्यापाऱ्यांना जनतेची काळजी नसल्याचं दिसून आल्यानं प्रशासनानं त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही माहिती प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी रिचर्ड नरोना यांनी पत्रकारांना दिली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.